श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सकाळी उठल्याबरोबरच आपल्याला ही तीन महत्त्वाची कामे जी आहेत ती आवर्जून करायची आहेत. अगदी सोपी ही कामे आहेत, अगदी अर्धा मिनिटसुद्धा ही कामे करायला लागत नाहीत. परंतु सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही ही कामे केली तर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि आपल्याला माहीत आहे की माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही सुखाचं, आनंदाचं गोष्टी घडत असतात, सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये अगदी छोट्या छोट्या सवयी आपल्याला असतात आणि त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. बघा, बरेचसे लोक या चांगल्या गोष्टींची सवय लावून घेत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये रोज करत असाल तर याचा तुम्हाला खूप फायदा होतो. आजकाल बघा, सगळ्यांचं धकाधकीचं धावपळीचं जीवन सुरू आहे आणि या धावपळीच्या महागाईच्या काळामध्ये लोकांना आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य राखणं तितकंच कठीण झालेलं आहे. काही लोक बघा अतिशय शिस्तबद्ध असतात, कितीही काही झालं तरी काही गोष्टी त्या सोडत नाहीत. उदाहरणार्थ बघा, एक्सरसाइज करतात, योगा करतात, याप्रमाणे अशा काही सवयी ते लावून घेतात की या गोष्टी केल्यावरच त्यांचा दिवस पूर्ण होतो. जसं की बघा, आपण रोज जेवण करतो, जेवण केल्याशिवाय आपल्याला दिवस पूर्ण वाटत नाही किंवा काही गोष्टी पूर्ण होत नाहीत. तशाच काही सवयी आपल्याला आपण लावून घेत असतो आणि या चांगल्या सवयींचा आपल्याला नेहमी फायदा होत असतो. बघा, काही लोकांना खूप कष्ट करून देखील त्यांच्या आयुष्यामध्ये त्या कष्टाचा मोबदला मिळत नाही. एखादी व्यक्ती खूप गरीब आहे, खूप व्यवस्थित वागते, कोणाला काहीच वाईट साईड बोलत नाही, कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, तिच्या ती कामामध्ये असते, तिचं ती कष्ट करत असते. परंतु बघा, आपण बघतो की तिची परिस्थिती आहे तशी असते आणि यामागचं कारण काय आहे की काही चुका ह्या आपल्या हातून घडत असतात आणि आपण काय करतो, पटकन दुसऱ्यांना दोष देऊन मोकळे होतो की याची नजर लागली असेल, त्याची नजर लागली असेल. पण बघा, नव्वद टक्के चुका ज्या आहेत त्या आपल्याकडूनच होत असतात. आपणच त्याला कारणीभूत असतो. आपल्यावर जे काही संकट येतात, अडचणी येतात, त्याला आपण स्वतःच कारणीभूत असतो. बघा, ज्या लोकांच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी, वादावाद, कटकटी, नकारात्मकता दिसून येते. तर तुम्ही विचार करा, तुमच्या घरामध्ये अशा काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत का? आणि या टाळण्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर मी या ज्या तीन गोष्टी सांगत आहे त्या तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये अगदी चांगल्याप्रमाणे आणि सकारात्मक बदल घडून येतील. ऐश्वर, सुख, शांती हे सगळे काही बदल तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवतील. सकाळी सकाळी आपण जेव्हा उठतो, उठल्यानंतर अंथरुणात जेव्हा आपण बसतो त्यावेळेसच आपल्याला आपल्या हाताचे दोन्ही तळवे एकामेकांवरती घासायचे आहेत. साधारणतः दहा ते बारा वेळा आपले तळवे हाताचे एकमेकांवरती घासायचे आहेत आणि आपल्या डोळ्यांवरती ठेवायचे आहेत आणि त्यानंतर दोन मिनिट तळव्यांकडे बघायचे आहे. आपल्या हाताच्या तळव्यांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते आणि कुठेतरी शांती मिळत असते. तुम्ही हे आवर्जून करून बघा. चार पाच दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला स्वतःला याचा अनुभव यायला लागेल. बघा, आपले हात जे आहेत ते आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा भाग आहे. ही एक छोटीशी गोष्ट केल्यामुळे तुमचा दिवस अगदी आनंदात आणि उत्साहात जाईल. ही तुम्ही नक्की करून बघा. मी तुम्हाला आता सांगते, पण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे करून झाल्यावर तुम्हाला हात जोडायचे आहेत. पूर्व दिशेकडे बघून तुमच्या देवी देवतांचं, तुमच्या कुलदेवीचं, कुलदैवतांचं, गुरूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्यांना मनामध्ये आणून त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. आता त्यानंतर जेव्हा तुम्ही उठता त्यावेळेस तिसरी गोष्ट म्हणजे आपण उठण्याआधी आपल्याला धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्याचे आपल्याला फायदे देखील खूप चांगल्या प्रमाणात पाहायला मिळतात. तर बघा, उठण्याच्या अगोदर आपल्याला जमिनीला, धरणी मातेला स्पर्श करायचा आहे आणि धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. या धरणी मातेचा आपल्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप असा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तुम्हाला बघा, पहिलं सगळ्यात अगोदर सांगितल्याप्रमाणे सकाळी उठल्यानंतर तळवे घासून डोळ्यांवरती ठेवायचा आहे, तळहातांकडे पाहायचं आहे. त्यानंतर पूर्व दिशेला बघून आपल्याला नमस्कार करायचा आहे, देवी देवतांचं स्मरण करायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अंथरुणात बसल्या बसल्याच आपल्याला धरणी मातेला नमस्कार करायचा आहे. तर बघा, या तिन्ही गोष्टी करायला तुम्हाला अर्धा मिनिट सुद्धा लागणार नाही. खूप या सोप्या गोष्टी आहेत आणि ह्या जर तुम्ही करायला सुरुवात केली तर दिवस तुम्हाला अगदी उत्साहात जातो, आनंदात जातो, हे कुठेतरी तुम्ही अनुभवायला सुरुवात कराल आणि सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. तुमच्या मनामध्ये काही निगेटिव्ह विचार येत असतील किंवा टेन्शन वगैरे असेल तर ते हळूहळू दूर व्हायला लागते आणि आपली विचारसरणी जी आहे ती खूप चांगली व्हायला लागते. या खूप सोप्या आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही करून बघा. तुम्ही स्वतः जेव्हा करायला लागाल तेव्हा चार लोकांना देखील सांगाल, अशा अशा या गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असा असा फायदा होतो. तर बघा, सकाळी उठल्याबरोबर कोणत्या तीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती मी केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. ज्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, आवर्जून तुम्ही नक्की या गोष्टी करायला सुरुवात करा, याचा नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशा छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.